नमस्कार सर्वांना, Santoshi's Recipesमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपल्या सगळ्यांकडे गव्हाचे कुरडया तर केलेले असतातच आणि कुरडई केल्यानंतर त्या चुरा भरपूर उरलेला असतो. त्या चुऱ्यापासून मी तुम्हाला कुरडईची भाजी करून दाखवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे याला पाण्यात टाकलं आहे या चुऱ्याला कुरडईच्या, आणि पाण्यात टाकून आपण कुरडई दोन एक दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि भिजत घालायची दहा पंधरा मिनिट. नंतर पाण्या पाण्यातून काढून घ्यायचं, निथळून घ्यायची व्यवस्थित. छान भिजलेली आहे बघू शकता. आता इथे मी एक कांदा चिरून घेतला आहे, त्यासोबत हिरवी मिरची. गॅसवर कढई ठेवली, त्यात तेल टाकले, तेलात जिरे मोहरी आणि लसूण टाकला आहे खुडून थोडासा, आपण कुटूनही टाकू शकता. हिरवी मिरची हिरवी मिरची छान लालसर झाल्यानंतर यात कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. बघू शकता हळद टाकून घ्यायची. हळद टाकल्याच्या नंतर लाल तिखट टाकलं आहे मी, थोडंसं जाड तिखट, कोथिंबीर टाकायची थोडी तेलात आणि नंतर आपण भिजवलेला कुरडईचा चुरा टाकायचा. चुरा नसला तर आपण कुरडईसुद्धा असे भिजत घालू शकतो. खूप छान होते ही भाजी. मीठ टाकले. लहान मुलांना डब्यासाठी खूप छान लागते, मुलांना खूप आवडते. एकदम करायला सोपी आणि झटपट तयार होते ही भाजी. अशा पद्धतीने आपण ही भाजी एकदम झटपट तयार करू शकतो. थोडीशी एक वाफ देऊन खूप सुंदर होते ही भाजी. चला तयार आहे आपली कुरडयांपासून बनवलेली भाजी.
रेसिपी आवडल्यास नक्की अशा प्रकारे कुरडयांची भाजी करून बघा. बघू शकता, वरतून कोथिंबीर टाकून भाजी खूप छान होते ही, थोडीशी वेगळी आणि मुलांनाही खूप आवडते. खूप खूप धन्यवाद.